नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अक्षयला सगळं काही आठवू लागलेलं असतं. डॉ एका माणसाने म्हणजे एका डॉक्टरने आपल्याला बोलावून महिन्यापूर्वी साधारणतः तुम्ही सांगितलेली बाई या हॉस्पिटलमध्ये आली होती, हे सगळं आता अक्षयला आठवत असतं. आणि त्यानंतर आपण त्या जंगलामध्ये त्या घरामध्ये कसे भेटायला गेलो आणि तो माणूस म्हणाला की साधारणतः पंधरा दिवसापूर्वीच आम्ही इथे राहायला आलो. मागच्या भाडे भाडेवाल्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि तो अचानक घर सोडून गेला, हे देखील त्या माणसाचे बोलणे आता अक्षयला आठवते. आणि इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये दारू पित असतो. अक्षयला ते सगळं आठवत असते. इकडे आता रमाने प्रेमाने आपल्याला कशी मिठी मारली होती आणि मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही मला कधीच सोडून जाऊ जाणार नाही ना. तेव्हा आता अक्षय म्हणतो की इकडचं तिकडं जरी झालं तर मी तुला कधीच सोडून जाणार नाही, हे देखील आता बोलणे अक्षयला आठवू लागते. आणि त्या जंगलातने बाय जंगलातल्या बाईने रमाचं मंगळसूत्र आपल्या हातात देत सांगितलं होतं की हे बघ बायड्या, अरे मला असं वाटतं की एवढ्यावरून जी तुझी बायडी पडली ना त्यावरून ती जित्ती असेल ना असं मला कधीच वाटत नाही. इकडे आता माही ही सिगरेट आणि लायटर घेऊन टेरेसवर आलेली असते आणि म्हणते की आता जर मी हे ओढलं ना तर मला बरं वाटेल. तर तेवढ्यात आता माहीला कसला तरी आवाज येतो आणि माही खाली बघते तर अक्षयसुद्धा आता टेरेसवर येऊ लागलेला असतो. तेव्हा आता पटकन माही ही भिंतीच्या आड लपते. इकडे आता अक्षय हा वर टेरेसवर येऊ लागतो. इकडे आता नैना ही बाथरूममधून बाहेर येते आणि समोर बघते तर काय माहीचा तिथे पत्ताच नसतो. तेवढ्यात आता विचार करत नैना म्हणते की कुठे गेली ही आता, आणि पटकन आता नैनाचं लक्ष दरवाजाकडे जाते तर दरवाजा उघडा असतो. तेव्हा आता माही बाहेर गेल्याचे आता नैनाला समजते पटकन. आता नैना ही आता अभ्याला कॉल करते. नैना म्हणते की ही माही पुन्हा गायब झाली. ते ऐकून अभ्याला मोठा धक्का बसतो. अभ्या म्हणतो की परत गायब, कुठे गेली ती? आणि आता नैनाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. नैना म्हणते की ग बाय माझी कुठे गेली आता ही. तेवढ्यात आता इकडे टेरेसवर माही ही भिंतीच्या आडबाजूला लपलेली असते तर अक्षय हळूहळू वर येत असतो. आणि आता इकडे हळूहळू पाय टाकत अक्षय आता टेरेसवर आलेला असतो. समोरच आता ज्या अंधारी चंद्राकडे बघत अक्षय म्हणतो की रमा कुठे आहेस ग तू आणि मला सोडून तू कुठे गेली, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, माझं जगणं तुझ्यामुळे तुझ्याशिवाय अशक्य झालंय, रमा कुठे आहेस तू. तर पाठीमागे आता माही तिथेच उभी असते आणि अक्षयला बघून अक्षयचे ते सगळे बोलणे आता माही ऐकत असते. आणि आता अक्षयला खूप वाईट वाटत असते. रडतच अक्षय म्हणतो की देवा माझ्या रमाची फक्त मला एक झलक दिसू दे. तर तेवढ्यात आता पाठीमागे माही ही त्या सिगरेटकडे बघते आणि म्हणते की फक्त एक कश आणि मग सगळा ट्रेस निघून जाईल आणि ह्या शिगारचा एक कश जर मला मी घेतला तर मला खूप हॅपी वाटेल असे माही बोलते. आणि तेवढ्यात आता सिगरेट पेटवण्यासाठी माही ही लायटर पेटवते तर त्या आवाजाने आता अक्षय हा पाठीमागे बघतो आणि म्हणतो की कोण आहे तिकडे. तेवढ्यात आता माहीने ते लायटर आता तोंडासमोर धरलेले असते आणि त्या लायटरच्या उजाडात आता माहीचा चेहरा सगळा काही स्पष्ट दिसत असतो. तेवढ्यात आता अक्षय माहीकडे बघत आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय आता माहीकडे बघतच खुश होऊन म्हणतो की रमा. तर आता माहीसुद्धा अक्षयकडे बघते आणि तेवढ्यात आता न माहीकडे बघत असताना अक्षयचा झोकांडा जाऊन अक्षय पटकन आता टेरेसवरून खाली पडतो. तेवढ्यात ते बघून आता माहीला मोठा धक्का बसतो आणि अक्षय आता टेरेसवरून पडत असताना मात्र एका हाताने अक्षय आता तिथे टेरेसवर लटकलेला असतो आणि अक्षय आता मोठमोठ्याने ओरडत असतो. तेवढ्यात पाठीमागून माही ही पळतच अक्षयकडे येऊ लागते आणि अक्षयला खाली लटकलेला बघून माही अखेर नाविलाजाने आता अक्षयला वर काढण्यासाठी तिचा हात पुढे करते आणि पटकन अक्षयच्या हाताला धरून आता माही ही अक्षयला वर ओढू लागते. तेवढ्यात आता अक्षय हा रमाकडे बघतो आणि रमा आपल्याला वाचून रमा आपल्या समोर असल्याचे अक्षयला आता खात्री झालेली असते. पटकन आता खूप प्रयत्नानंतर अक्षय हा वर येतो आणि समोर माहीला बघताच अक्षयला तिसरा आनंदाचा धक्का बसलेला असतो. अक्षय हसतच म्हणतो की रमा म्हणजे तू जिवंत आहे, माझी रमा जिवंत आहे असे म्हणत आता अक्षय हा माहीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत आता माहीकडे भरल्या डोळ्यांनी बघत असतो. इकडे आता माही विचार करते की अक्षयने तर मा अक्षय समोर जाण्या अगोदरच अक्षयने मला बघितलं, आता मी काय करू. पण इकडे आता मात्र अक्षयच्या आनंदाला पारावार उरलेला नसतो आणि तेवढ्यात आता अक्षय रमाकडे बघतो. रमाच्या अंगाला लागलेलं असतं. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की रमा अगं केवढं लागलंय तुला आणि तू आलीस मला सांगितलं का नाही असे म्हणत अक्षयने अक्षय आता मोठ्याने ओरडत म्हणतो की अरे आपली रमा आली आणि पटकन अक्षय आता रमाला मिठी मारतो आणि तेवढ्यात आता माही ही चक्कर आल्याचे नाटक करते आणि अक्षयच्या अंगावर पडते. घाबरतच अक्षय म्हणतो की ए रमा काय होतंय तुला आणि आता पुन्हा अक्षय हा रमाकडे बघू लागतो आणि आता पटकन अक्षय हा रमाला आता खाली घेऊन येतो. सगळेजण आता तिथे जमलेले असतात. अक्षय म्हणतो की ए रमा अगं खूप मोठ्या प्रयत्नानंतर तुम्हाला मिळाली आणि किती लागलंयस तुला ही. रमा आता बेशुद्ध पडलेली असते. सगळेजण आता रमा आणि अक्षयकडे बघत असतात आणि आता इकडे मा ते सगळं बघून मयुरी म्हणते की आई हे सगळं असं का झालं आणि ही मुलगी पुन्हा इथे कशी. तेवढ्यात आता सीमा म्हणते की माहिती नाही अगं ही कसं झालं. इकडे आता अक्षय रमाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. अक्षय म्हणतो की रमा उठ, अगं मला माहिती तू माझी हाक ऐकलीस आणि माझ्यासाठी तू पुन्हा इथे आलीस, मला माहिती देवाने तुला पुन्हा माझ्यासाठी तू माझ्याकडे पाठवलं. प्रेमाने रमाकडे बघत अक्षय म्हणतो की रमा अक्षय कधीच वेगळं होऊ शकत नाही. आणि अक्षय आता असं सगळ्यांना सांगतो तर आनंद आता खूप खुश झालेला असतो. अक्षय म्हणतो की रमा, आता मी तुला माझ्यापासून कधीच दूर जाऊ देणार नाही आणि मी तुला खूप जपेन, मी तुझी खूप काळजी घेणार, आता तुला काहीच होऊ देणार नाही, असे प्रेमाने रमाकडे बघत अक्षय सांगत असतो. तर आय्याजी, सीमा सगळेजण आता अक्षयचे ते बोलणे ऐकत असतात. अक्षय म्हणतो की रमा, तू जेव्हा घरी नव्हती ना तेव्हा तुझ्यासाठी मी जीव देण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता आणि तू जर मला भेटत नव्हती ना तर मला खूप त्रास होत होता आणि आत्ता सुद्धा मी, असे म्हणत आता अक्षय त्याचा हात वर करतो, आत्ता सुद्धा मी जीवच देणार होतो पण मोक्याच्या वेळी येऊन तू मला वाचवलंस रमा, असे आता अक्षय रमाला बोलतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की ज्या वेळेस मी पडत होतो त्यावेळेस मी विचार केला की मी जर जीव दिला आणि त्यानंतर जर तू आलीस आणि लगेच तू आलीस रमा. तेव्हा आता अक्षय पुन्हा रमाला उठू लागतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा, जर तुला काही झालं तर आपली प्रेमाची गोष्ट अपूर्ण राहील आणि आपला संसार देखील अपुरा राहील आणि यामधील मला हे असं काहीच होऊ द्यायचं नाही, असे म्हणत आता पुन्हा अक्षय आता रमाला उठू लागतो. आणि तेवढ्यात आता शशिकांत सीमाला खुणावतो आणि म्हणतो की बघ ना, तर सीमा आता पुढे येत म्हणते की अक्षय हे बघ, रमाला काही गोष्टी आठवत आहेत, काही गोष्टी आठवत नाही, तेव्हा तिला असा त्रास देऊ नकोस तू. तर तेवढ्यात आता माही ही शुद्धीवर येऊ लागते. सीमा म्हणते की आम्हाला ती सापडली म्हणून आम्ही तिला घरी घेऊन आलो, पण त्यावेळेस तू घरी नव्हतास ना, आणि जेव्हा तुला बघितलं ना तेव्हा तिला पुन्हा धक्का बसला, असे आता सीमा अक्षयला समजावू लागते. आणि तेवढ्यात आता सीमा म्हणते की ती बरी होईल, तू अगोदर थोडंसं बाजूला बस बरं. तेवढ्यात आता अक्षय तिथे शेजारी खुर्चीवर बसू लागतो आणि पटकन आता इकडे माही शुद्धीवर येते आणि काहीतरी बोलू लागते. तेवढ्यात आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर अक्षय म्हणतो की रमा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते आणि आता माही वॉटर असे शब्द बोलत असते. तेव्हा आता आभ्या म्हणतो की वॉटर म्हणजे कदाचित तिला पाणी हवं असेल. अक्षय म्हणतो की वॉटर, पाण्याला वॉटर ही केव्हापासून म्हणायला लागली. आणि तेवढ्यात आता ते ऐकून पुन्हा आता सगळे विचार करतात आणि आनंद म्हणतो की आता तर वाट लागली. आणि तेवढ्यात आता आनंद विचार करतो की वॉटर, आणि आनंद पटकन आता अक्षयला सांगतो की वॉटर नाही रे, तिला असं म्हणायचं असेल वाट लागली, ती वाट हरवली होती ना. तर शशिकांत म्हणतो हो हो बरोबर. तर आता अक्षय म्हणतो की बरोबर आहे आणि आपण आता तिला पाणी द्यायला पाहिजे. तर आता अक्षय त्यांना पाणी आणावयास सांगतो. सीमा म्हणते की जा बरं आब्या पाणी घेऊन ये. आब्या आता अक्षयला म्हणतो की तू जा बरं अक्षय पाणी आण तिच्यासाठी, आम्ही आहोत तिच्या शेजारी. आणि आता अक्षय सगळ्यांकडे बघतो आणि आता अक्षय रामासाठी पाणी आणायला किचनमध्ये जातो. तर तेवढ्यात सगळेजण माही समोर येतात आणि माहीच्या गळ्यातलं ते मंगळसूत्र काढतात. इकडे आता नैना माही गेल्यामुळे काळजीत पडलेली असते आणि तिथेच आता एरझऱ्या मारत असते. आणि आता इकडे नैना विचार करू लागते कुठे गेली असेल ही माही. विचार करून आता नैना ही दरवाजा उघडते आणि मुकादमाच्या घराच्या आता समोरच्या दरवाजाकडे येते. नैना म्हणते की काय करू, जाऊ का आतमध्ये आणि का नको जाऊ? पुन्हा आता विचार करत नैना म्हणते की पण आता दुसरा काही पर्यायीसुद्धा नाही आहे माझ्याकडे. काही जरी झालं तरी मला माहीला बघायला आता आतमध्ये जायलाच हवं असा विचार करून आता नैना पुढे जाऊ लागते. इकडे आता माही विचार करते की आणि जर तिथे अक्षय असेल आणि जर अक्षयने काही प्रश्न जर मला विचारले तर मग मी काय उत्तर देऊ, असा आता नैना विचार करू लागते. इकडे आता माही ही शुद्धीवर आलेली असते आणि उठून बसलेली असते. तेवढ्यात अक्षय हा माहीला पाणी घेऊन येतो आणि पाणी देऊ लागतो. माही आता खुणावतच सांगते की नकोय पाणी. तेवढ्यात आता अक्षय पुन्हा माहीच्या पायाकडे बघतो आणि म्हणतो की वन वन फिरून किती जमली असेल आणि पाय खूप दुखत असतील बरोबर ना, असे म्हणत आता अक्षय हा माहीचे पाय दाबू लागतो. तेव्हा आता माहीला सुद्धा ते सगळं वेगळंच वाटत असतं आणि तेवढ्यात आता ते बघून आता माही म्हणते की काय करताय तुम्ही, मला गुदुगुदू होतंय. तर अक्षय म्हणतो काय होतंय? तेवढ्यात सीमा म्हणते की गुदगुल्या होत आहेत तिला रे अक्षय. डोक्याला हात लावत माही म्हणते की काय आहे ना त्याचं मला शब्द आठवत नाही ना. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो काय? तर जान्हवी म्हणते की ॲक्सिडेंट झालाय ना तिचा, म्हणून तिला काही गोष्टी आठवत नसेल. तर सीमा म्हणते की बरोबर, डोक्याला मार लागला होता ना. आनंद हसतच म्हणतो हो हो असंच असू शकतं. तेव्हा आभ्या म्हणतो की असंच आहे, असं असणार नाही, असंच आहे. शशिकांत म्हणतो की असा ॲक्सिडेंट झाला ना मेंटल प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतं. तर अक्षय आता ते सगळं ऐकून म्हणतो बरोबर आहे. आणि मयुरी म्हणते की हो, एकदा का तुम्ही मेंटली डिस्टर्ब झाला ना मग तुम्ही काय वागता कसं वागता ते त्यालाच कळत नाही. आणि तेवढ्यात आता आई आजी म्हणते की अरे राहू द्या ना, का तोच विषय काढता, तिला आता थोडंसं आठवायला आणि हे सगळं समजवायला वेळ लागेल, तुम्ही आत्ताच का तिला घाई करता? तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की बघितलं का रमा, तुझी येण्याची सगळेजण किती आतुरतेने वाट बघत होते आणि सगळ्यांना तू आल्यानंतर किती आनंद झालाय तो. अक्षय म्हणतो की आता रमा तू काही काळजी करायची नाही, तू फक्त आराम करायचा आणि लवकर बरं व्हायचं, आम्ही सगळेजण तुझ्यासाठी आहोत, तू काहीच काळजी करू नको. तर रमा मान हलवते. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की रमा पण मला एक सांग ना, तू कुठे होतीस, कशी हरवलीस आणि कोणाकडे राहिलीस? तेवढ्यात आता सगळ्यांना ते ऐकून मोठा धक्का बसतो. तर आणि आता सगळे काळजीत पडलेले असतात. तेवढ्यात आता विचार करत माही डोक्याला हात लावते आणि म्हणते की मला आत्ता काहीच आठवत नाहीये. आणि डोक्याला हात लावत आता माही म्हणते की मला खूप त्रास होतोय. तर अक्षय म्हणतो त्रास होतोय? तर आता माही म्हणते की पडल्या पडल्या मला फक्त तुमची खूप आठवण येत होती. ते ऐकून अक्षय खुश होतो. तेवढ्यात आता माई ही आई असे म्हणत सीमाच्या खांद्यावर मान टाकते आणि पुन्हा बेशुद्ध झाल्याचे नाटक करते. अक्षय आता रमाकडे बघत म्हणतो की बहुतेक हिला त्रास होतोय, थांबा मी डॉक्टरांना बोलावतोय. तर तेवढ्यात घाबरतच सीमा म्हणते की डॉक्टर नको नको, अरे ती होईल ना बरी, थोडा वेळ गेला ना तिला बरं वाटेल आणि आपण आहोत ना सगळेजण तिची काळजी घ्यायला, तेव्हा डॉक्टर नको. आणि हे सगळं चालू असताना तेवढ्यात आता मुकदमाच्या दरवाजाची बेल वाजते. तेवढ्यात आता सगळेजण दरवाजाकडे बघतात. आब्या म्हणतो की थांबा मी बघतो.
पटकन दरवाजा उघडून अभ्या आता बाहेर येतो. नैना समोर असते. नैनाला घेऊन अभ्या आता आडबाजूला येतो आणि म्हणतो की नैना, अगं घोळ घातलास. तर नैना म्हणते की माही. तेवढ्यात आता अभ्या म्हणतो की हो आहे माही, इथेच आहे. आणि अक्षय समोर आली. ते ऐकून आता नैनाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता हळूच बोल असे म्हणत अभ्या आता नैनाला सगळी हकीकत सांगू लागतो. तेवढ्यात पाठीमागून शशिकांत आवाज देतो आणि म्हणतो कोण आहे अभिजित, चल लवकर. अभ्या म्हणतो हो हो, एक माणूस चुकीच्या पत्त्यावर आला होता, त्याला पत्ता सांगतोय आणि लगेच मी येतोय. आणि अभ्या आता माही कशी अक्षय समोर आली ही सगळी हकीकत आता नैनाला सांगतो. इकडे आता अक्षय रमाला म्हणतो की रमा चल, मी तुला बेडरूममध्ये घेऊन जातो. तेवढ्यातच सीमा तिथे अक्षयला म्हणते की अरे ती जाईल एकटी, बरेच दिवस झाले ना तिला एवढं काही व्यवस्थित अजून कळतही नाही आणि आठवतही नाही, तेव्हा बेडरूममध्ये नको, राहू दे तिला इथेच. सीमा म्हणते की बऱ्याच दिवसापासून ती रात्र रात्र झोपलीसुद्धा नाही आहे, तेव्हा तिला झोपेतसुद्धा त्रास होऊ शकतो, तेव्हा मला तिच्या समोर राहायला हवं अक्षय. आणि मग तिला एकटीला खूप दिवसापासून ती झोपली नाही म्हणून व्यवस्थित झोपू दे. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की बरं मग मी तिच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतो किंवा सूप वगैरे तयार करून आणतो. तेवढ्यात आता बोट करत सीमा म्हणते हो हो, हे तू नक्कीच कर अक्षय. आणि अक्षय आता माहीसाठी काहीतरी बनवायला किचनमध्ये जातो. तेव्हा आता सीमा म्हणते की हळूच रे अक्षय. आणि पटकन आता अक्षय तिथून जाताच इकडे माही म्हणते की आई, अक्षय दारू प्याले होते खूप आणि टेरेसवरून पडत होते, त्यावेळेस मी त्यांना वाचवलं आणि म्हणून मला त्यांच्यासमोर यावं लागलं. तेवढ्यात आता सीमा बोट करत म्हणते की आता झालं ते झालंय, पण माही आता माघार घ्यायची नाही आणि आता रमा बनून अक्षयच्या समोर आलीच आहे तर आता पुढे पुढे जायचं. तेवढ्यात सीमा म्हणते की आता ऑल the best, तर रमासुद्धा म्हणते की ऑल the best. सगळेजण आता माहीकडे बघत असतात. आणि तेवढ्यात आता सीमा म्हणते की पण रमा असं बोलत नव्हती. तेव्हा आता माही म्हणते की सॉरी सॉरी. आणि तेवढ्यात आता सीमाच्या हाताला धरून माही म्हणते की आई मी प्रयत्न करीन. तेव्हा सगळेजण आता रमासारखी बोललेली बघून माहीवरती खुश होतात. आणि पटकन आता सीमा म्हणते की आता जाशील ना माही आतमध्ये, तर हसतच सीमाकडे बघत माही म्हणते हो. आणि रमासारखी ॲक्टिंग करून लंगडत लंगडत चालत आता आजी शेजारून रमा ही अक्षयच्या बेडरूममध्ये येते. हळूचच बे बेडरूमचा दरवाजा उघडून आता माही ही आतमध्ये बघू लागते. आणि त्यानंतर हळूचच आता बेडरूमचा दरवाजा उघडून आता माही तिथे येते आणि सगळी बेडरूम आता व्यवस्थित माहीने निरखून बघितलेली असते. अक्षयचा रमाचा तो फोटो त्या सगळ्या गोष्टी बघतच आता माही ही बेडवर येते आणि बेडवर बसते. पटकन आता माही ही त्या बेडवर झोपत म्हणते की फायनली मला मोठ्या बेडवर झोपायला मिळालंच.
आणि आता पुन्हा माही विचार करते की मी तर आता अचानक अशी अक्षय समोर आले, पण एक प्रॉब्लेम तर आता हो झाला आणि आता पुढे काय, पुढे सगळं कसं फेस करणार. तर आता पुन्हा माही विचार करते की आता मागे हटायचं नाही आणि जो भी होगा आगे देखा जाएगा. आणि तेवढ्यात आता स्वतःच्या मनाला बोलत आता माही म्हणते की माही तू आता छान झोप, तुझे अभी अच्छी नींद आएगी. आणि पटकन आता कंबल अंगावरती घेऊन माई ही तिथेच मस्तपैकी आयटीत झोपी गेलेली असते. आणि रमा आता तशीच झोपी गेलेली असते. तेवढ्यात आता प्रेमाने अक्षय हा बेडरूमचा दरवाजा तिथे येतो. तर रमा आता झोपलेली बघून अक्षयला खूप हायसं वाटलेलं असतं आणि अक्षय देखील आता हळूचच माहीला न उठवता माही शेजारी झोपतो. पण त्याच वेळेस अक्षयने आता माहीच्या साडीचा पदर आपल्या हातात घेतला होता आणि तो पदर आपल्या हातात ठेवून तसंच अक्षय आता झोपलेला असतो. आणि इकडे आता माहीसुद्धा खूप आनंदात झोप झोपलेली असते आणि मोठा बेड असल्यामुळे आणि सगळं काही व्यवस्थित असल्यामुळे माहीला सुद्धा आता अगदी व्यवस्थित झोप लागलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता माही उठून माहीला जाग आलेली असते. तर समोर आता माहीने डोळे उघडताच आता माही शेजारी अक्षय झोपलेला माही बघते आणि माहीला मोठा धक्का बसतो. त्याच वेळेस आता हळूचच माही ही तिचा पदर अक्षयच्या हातातून बाजूला करून आता सीमाकडे येते आणि पटकन आता रागाने माही ही सीमाला म्हणते की क्यूट आंटी, रात्री काय झालं तुला माहिती आहे का? तर आता सीमा म्हणते काय? तेव्हा आता रागाने माई म्हणते की तुझा मुलगा माझ्या शेजारी झोपला होता. तेव्हा ते ऐकून आता सीमा ही अवाक होऊन माहीकडे बघू लागते. तर आता प्रेमाने अक्षयने माहीला रमा बनवून आपलेसं केलेलं असतं आणि अक्षय आता माहीसोबत एका बेडवरती झोपलेलेही असतात. इकडे आता माही ही हळूहळू रमा बनवून अक्षयच्या आयुष्यात येऊन आता अक्षयची रमा कशी होणार आणि खरी रमा आता अक्षयला कधी मिळणार, खऱ्या रामाचे सत्य समोर येऊन आता माही आणि खऱ्या रामाचा भयानक उलगडा अक्षयला कसा होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.